पालकांना आता 3 लाख रुपये मिळणार आहे. मुलींच्या मातापित्यांसाठी मोठी धमाकेदार योजना सुरू करण्यात आली. आता मुलीच्या पालकांना मिळणार 3 लाख रुपये. तुम्हाला एक मुलगी असेल, दोन मुले असतील किंवा तीन मुले असतील, तरीही आता लाभ मिळणार आहे. मुलीच्या पालकांसाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे, ज्यामध्ये आता मुलीच्या पालकांना म्हणजेच आईवडिलांना 3 लाख रुपयापर्यंत लाभ मिळणार आहे. आता तुमच्या घरात म्हणजे तुम्हाला जर मुलगी असेल, एक असो, दोन असो, तीन असो किंवा त्या पहिलीला असो, दुसरीला असो, तिसरीला असो किंवा 18 वर्ष पूर्ण झालेले असू द्या, कोणत्याही वयातील असू द्या, त्या मुलींना आता लाभ मिळणार आहे. एक मुली असो, दोन मुली असो, तीन मुली असो, 3 लाख रुपये प्रत्येक माता पित्यांना आता मिळणार आहे. राज्यातील महायुती सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे आणि या योजनेचे फॉर्म देखील कालपासून सुरू झालेले आहे. मुलींच्या माता पित्यांना मुलींच्या शिक्षणासाठी, मुलींच्या पोषणासाठी 3 लाख रुपये देण्यात येणार आहे. मुलींच्या वयानुसार हा लाभ वेगवेगळ्या स्वरूपात देण्यात येणार आहे, ज्याचे अर्ज कालपासून सुरू झालेले आहे. आता हा लाभ कसा मिळवायचा, अर्ज कोणता आहे, कुठे मिळवायचा, कुठे जाऊन हा अर्ज जमा करायचा, कोणती कागदपत्र यासाठी लागतात, काय पात्रता लागते आणि अर्ज भरल्यापासून किती दिवसांनी पैसे तुमच्या बँक खात्यात येतात, संपूर्ण सविस्तर डिटेल माहिती व्हिडिओमध्ये आज आपण सांगणार आहोत. मुलींच्या पालकांसाठी खूप धमाकेदार योजना सरकारने आणलेली आहे, पण ही योजनेची सखोल माहिती घेण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागणार आहे, तरच तुम्हाला माहिती समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. राज्य सरकारचा सर्वात मोठा निर्णय, आता मुलींच्या पालकांना 3 लाख रुपये मिळणार आहे. एक मुलगी असो, दोन मुलगी असो, तीन मुलगी असो, हा लाभ आता मिळणार आहे. यामध्ये मुलगी जन्माला आल्यापासून 18 वर्षापर्यंतच्या मुलीच्या वयानुसार वेगवेगळ्या स्वरूपात हा पैशांचा लाभ दिला जाणार. तुमची मुलगी आत्ता जन्मली असू द्या, पहिलीमध्ये असू द्या, दुसरीमध्ये असू द्या, पाचवीमध्ये असू द्या किंवा 18 वर्ष पूर्ण झालेले असू द्या, पूर्ण राज्यात संपूर्ण पालकांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आता मुलींसाठी पालकांना 3 लाख रुपये देण्यात येणार आहे. कालपासून अर्ज सुरू झाले आहेत. त्यामुळे आता बघा, हा अर्ज कसा भरायचा, नक्की काय काय कागदपत्र लागतात, कारण की हा अर्ज भरल्याशिवाय तुम्हाला बँकेमध्ये पैसे मिळणार नाही. बँक खातं कोणतं लागत असतं आणि सगळ्यात मोठी बातमी म्हणजे की तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपानुसार हा अर्ज लाभ मिळत असतो. त्यामुळे लक्ष. आता बघू शकता, हा महिला व बाल विकास विभागामार्फत हा फॉर्म आहे. साधारणपणे हा एक, दोन, तीन आणि चार, म्हणजे चार पानी हा फॉर्म आहे. हा फॉर्म कुठे डाउनलोड करायचा याची लिंक देखील देण्यात येणार आहे. हा प्रिंट काढून तुम्हाला जमा करायचा आहे. आता पहा, या फॉर्ममध्ये काय काय गोष्टी असणार आहेत, कसा फॉर्म भरायचा आहे, कुठे जमा करायचा आहे, संपूर्ण सविस्तर माहिती आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. पण सगळ्यात आधी आता याच्यासाठीची पात्रता काय असणार आहे ती एकदा आपण समजून घेऊयात.
आता बघू शकता, हा फॉर्म कसा भरायचा 30 सेकंदात आपण समजून घेऊ. त्यानंतर याच्या खाली इथे कुठली कागदपत्रे यासाठी लागतात ते एकदा समजून घेऊ. त्यानंतर कोण कोण पात्र आहे, कशा पद्धतीमध्ये याचे पैसे येतात याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. आता पहा, इथे सगळ्यात आधी तुम्हाला इथे वैयक्तिक माहिती भरायची आहे. वैयक्तिक माहिती सेक्शन आहे. पहा, लाभार्थी तपशील, पहिले अपत्य आहे, दुसरं अपत्य आहे की जुळे अपत्य आहे हे तुम्हाला इथे लिहायचं आहे. लाभार्थीचे नाव म्हणजे तुमच्या मुलींचे नावं तुम्हाला इथे लिहायचे. एक मुलगी असेल, दोन असेल किंवा तीन असेल. त्यानंतर मुलीचा आधार क्रमांक लिहायचा आहे जर. त्यानंतर लाभार्थीच्या पालकाचे, आई किंवा वडील यांचे नाव, त्यांचा आधार क्रमांक, त्यानंतर त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक इथे त्या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर ईमेल ID असेल तर ईमेल ID जो आहे तर तो त्या ठिकाणी लिहायचा आहे. आधार प्रत तुम्हाला जे आहे याच्याबरोबर जोडणं अनिवार्य आहे. त्यानंतर पत्ता लिहायचा आहे. दुसऱ्या याच्यामध्ये तुमचा पत्ता, घर नंबर, तुमचं office, post office, pin code, तालुका लिहायचा आहे. त्यानंतर भ्रमणध्वनी क्रमांक. आता पहा, इथे मोबाईल नंबर देणं कंपल्सरी आहे, लक्षपूर्वक पाहत राहा. तर इथे 4 नंबरला पहा, या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरतेवेळी जिवंत अपत्यांची संख्या किती, म्हणजे आता पहिलं अपत्य आहे, दुसऱ्या अपत्यासाठी का जुळ्या अपत्यासाठी आहे. आता याच्या पुढं नियम कोण कोण पात्र आहे ते पुढे सांगणारच आहे. पहा, इथे काय म्हटलंय की पहिल्या अपत्यासाठी तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्यासाठी दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करीत असल्यास कुटुंब नियोजनचं प्रमाणपत्र इथं सादर करणं अनिवार्य आहे. इथे लक्षपूर्वक पहा, कुटुंब नियोजनचं प्रमाणपत्र इथे सादर करावं लागेल. आता पहा, बँक खाते तपशील. आता हे लक्षपूर्वक पाहत राहा. सोबत तुमचं नाव, बँक खाते क्रमांक, बँकेचे नाव दाखवणारे पासबुक प्रत जोडावे, बँक खाते नंबर. आता लक्षपूर्वक पाहत राहा. बँकेचा IFSC code. आता IFSC code काय असतो? प्रत्येक बँकेचा एक IFSC code असतो. यासाठी तुम्ही स्टेट बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये खातं उघडून घ्या आणि IFSC code SBIN जो आहे 00, तर अशा पद्धतीने कोड येतो किंवा पोस्टाचा IPOS अशा पद्धतीने येतो. तो IFSC code टाकायचा. त्यानंतर बँक शाखेचं नाव किंवा तुमच्या याचं शाखेचं नाव, त्यानंतर बँक खातं आधार कार्डशी संलग्न आहे की नाही हे एकदा करून घ्या. कुठे तुम्ही आपले जे ई सेवा केंद्र आहे तिथे जाऊन तुमचं आधार कार्ड पहिले त्या बँकेशी हे करून घ्या. त्यानंतर पुढचं पहा, लेक लाडकी योजनेच्या कोणत्या टप्प्यासाठी योजना. आता इथे लक्षपूर्वक ऐका की तुमची जर मुलगी पहिलीला असेल किंवा जन्मले असेल तर पहिला टप्पा, ती जर पहिलीला गेली तर दुसरा टप्पा, त्यानंतर ती चौथीला गेली तर तिसरा, नंतर पुढे आठवीला गेली तर, त्यानंतर 11वीला गेली तर, असे साधारणपणे 5 टप्पे असतात आणि 18 वर्षाचे झाल्यानंतर एक पैसे येतात. तर याद्वारे इथे एक प्रमाणित करण्यात येतं, एक प्रकारे तुमचं एक हमीपत्र या ठिकाणी घेतलं जातं. त्यानंतर आता कागदपत्र लक्षपूर्वक पाहत राहा. कागदपत्र फार महत्त्वाचे असतात. कागदपत्रामध्ये जर गोंधळ झाला तर फार प्रॉब्लेम होऊ शकतो. आता ही पहा, लाभार्थ्याचा जन्माचा दाखला, लक्षपूर्वक ऐका, लाभार्थ्याचा जन्माचा दाखला इथे आवश्यक आहे. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयापेक्षा जास्त नसल्याचा हे आहे. त्यानंतर इथे पुढचं कागदपत्र लागणार आहे लाभार्थीच्या आधार कार्डाची छायांकित पत, लाभार्थीच्या आधार कार्डची छायांकित पत, बँकेच्या पासबुक पहिल्या पानाची छायांकित पत, त्यानंतर रेशन कार्ड. आता इथं पहा, पिवळे आणि केशरी रेशन कार्ड जे आहे तर याचं साक्षांकित, सगळ्या प्रती साक्षांकित पाहिजे, म्हणजे ॲटेस्टेड पाहिजे. त्यानंतर मतदान ओळखपत्र छायांकित प्रत. त्यानंतर संबंधित टप्प्यावरील लाभाकरता शिक्षण घेत असल्यास संबंधित शाळेचा दाखला. उदाहरणार्थ तुमची मुलगी पहिलीला आहे, दुसरीला आहे, तिसरीला आहे, तर तिचा बोनाफाईड घेऊन यावं लागेल. त्यानंतर इथे पहा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचं प्रमाणपत्र. आता इथे लक्षपूर्वक पहा, हे फार महत्त्वाचं आहे की आता पहिल्या अपत्यासाठी तिसऱ्या हप्त्याच्या वेळेस आणि दुसऱ्या अपत्यासाठी दुसऱ्याच्या हप्त्यावेळेस जर अर्ज करत असाल तर कुटुंब नियोजन केल्याचं प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य आहे. त्यानंतर अंतिम लाभाकरता अविवाहित असल्याचं लाभार्थीचं स्वयंघोषित पत्र त्या ठिकाणी हे आहे. म्हणजे मुलगी अविवाहित असणं गरजेचं आहे ज्यावेळेस तुम्हाला शेवटचे जे पैसे मिळणार. आता हे पैसे किती टप्प्यात मिळतील त्याआधी पहा, हे अंगणवाडी सेविका याचं त्या ठिकाणी फॉर्म भरत असतात. त्यानंतर इथे कागदपत्र जे आहे जोडलेले आहे की नाही त्याची हे करत असतात आणि त्यानंतर अंगणवाडी.